आज मी बनवते मटण, ते पण दोन किलोचं. या कोलिनबाईकडून आमच्या कोळी पद्धतीतलं मटण खाऊन तर बघा. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दोन किलोचं मटण आणि या कोळी पद्धतीत कसं मटण बनवतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हॉटेलमध्ये तुम्ही बरेच डिशेस खाल्ल्या असतील मटणाच्या, पण आमच्या कोळी पद्धतीतली मटणाची चव कुठेच नाहीये. तर चला आपण रेसिपीची सुरुवात करूया. आता आपण वाटणासाठी खोबरं आणि कांदे भाजून घेऊया. आता आपण हे कांदे सुद्धा भाजून घेऊया. कांदे सुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. इथे मी दोन किलो मटण घेतलेलं आहे. त्यासाठी तीन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. आले लसूणची पेस्ट, दोन चमचे हळद आणि पाच चमचे कोळी मसाला घेतलेला आहे. आता वाटणासाठी काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे घेतलेले दोन कांदे भाजलेले, दोन खोबऱ्याच्या वाट्या भाजलेल्या, थोडी कोथिंबीर, पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या, चार वेलची, पाच ते सहा मिरच्या, सात ते आठ काळी मिरी आणि दोन दालचिनी दोन दालचिनीचे खडे आणि एक आळ्याचा खडा. मटण बनवण्यासाठी मी इथे लगडी वापरणार आहे ही, आणि ह्याच्यावर मी राख चोळून घेतलेली आहे, म्हणजे ही काळं पडणार नाही. लंगडी आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालूया. दोन किलोसाठी साधारण मी इथे चार ते पाच चमचे तेल घालणार आहे, कारण आपलं हे मटण एकदम झणझणीत असणार आहे आणि कोळी पद्धतीतलं असणार आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण कांदा आता आपण यामध्ये कांदा घालूया. त्याआधी मी इथे तेजपत्ता घालते आणि नंतर कांदा. मगाशी आपण वाटणामध्ये दालचिनी, वेलची आणि काली मिरी घातलेली होती, त्यामुळे आता फोडणीसाठी द्यायची काही गरज नाहीये. आता फक्त आपण हे कांदा तेजपत्ता याच्यामध्ये फक्त टाकून घेऊया. आता आपण या मटणाला मॅरिनेट करूया. त्यासाठी मी इथे हळद दोन चमचे हळद घेतलेली आहे आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट साधारण तीन चमचे हळद लसूण मिरचीची पेस्ट इथे घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण हे अर्धा तासासाठी ठेवूया. कांदा आपला लालसर होत आलेला आहे. थोडा अजून दोन तीन मिनिटं शिजू दे, मग आपण त्यामध्ये हे मॅरिनेट केलेले मटण घालूया आणि वाफेवरच शिजवून घेऊया. आता आपण हे मॅरिनेट केलेले मटण यामध्ये घालूया.
या मटणाला आले लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि हळद लावून झालेली आहे.
आपल्याला हे अर्धा तास तरी वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, कारण मटण शिजायला खूप वेळ लागतो आणि वाफेवर ठेवलं ना तर आपलं मटण पटकन शिजेल, म्हणून आपण वाफेवर जास्त वेळ ठेवूया. आता आपण या ताटात थोडं पाणी घालूया, म्हणजे खाली आपलं मटण चिकटणार नाही. आपलं हे मटण तीस मिनिटांसाठी वाफेवर असणार आहे. आता हे जेवढं हे वाफेवर शिजेल ना तेवढी जास्त चव येईल या मटणाला.
आपल्या या मटणाला पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे गरम पाणी या मटणामध्ये घालूया.
आता यामध्ये आपण हा कोळी मसाला घालूया.
मगाशी आपण मॅरिनेट करताना हळद टाकली होती, तेव्हा आता टाकायची काही गरज नाही आहे. आता आपण फक्त कोळी मसाला घालूया आणि हे एकजीव करून घेऊया.
आता यामध्ये आपण हे बटाटे पण घालून घेऊया. आम्हाला बटाटे खूप आवडतात मटणातले, म्हणून मी जरा जास्तच घातलेले आहेत. जर तुम्हाला कमी घालायचे असेल तर तुम्ही कमी घालू शकता, कारण मटणातले बटाटे खूप मस्त लागतात चवीला, म्हणून आम्ही कोळी लोक जरा जास्तच घालतो. थोडी पाच मिनिटं वाफ येऊ दे, हा मसा कोळी मसाला शिजू दे, मग त्यानंतर आपण यामध्ये हा तयार केलेला वाटण घालूया. कोळी मसाल्याचं तेल वर आलं ना की आपण त्यामध्ये वाटण घालूया. या कोळी मसाल्याचं तेल वरती सुटत आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वाटण घालूया. आता आपण हे वाटण या मटणमध्ये घालूया.
तयार केलेलं वाटण आपण मटणमध्ये एकजीव करून घेऊया. आता हे वाटण टाकल्यामुळे काय झालंय तर ग्रेव्ही जरा जाडसर झालेली आहे, तर त्यासाठी आपण तिथे पाणी घालूया.
हे वाटण आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडं याच्यामध्ये पाणी घालूया आणि हे मटण शिजवून घेऊया. हे मिक्सर मधलं वाटण थोडंसं याच्यामध्ये घालूया आणि साधारण मी इथे दीड तांब्या पाणी घातलेलं आहे. आता मी हे अर्धवट झाकण देऊन हे शिजवणार आहे, कारण पूर्ण झाकण दिलं ना तर त्याचं तेल वर येणार नाही, तेल त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन जाईल. म्हणून तेल वर येण्यासाठी आपल्याला हे असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपल्या मटणाला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालूया आणि मी इथे एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो त्यामध्ये मी घालत आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आपल्या मटणाला कोळी मसाल्यामुळे आणि सुगंध तर काय बोलूच नका, एकदम छान आलेला आहे. आपलं मटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम दिसायला पण मस्त दिसतोय आणि चवीला तर एक नंबर लागतो. आवडलं तुला रीत? कसं लागतंय?
चांगलं.
चांगलं लागतंय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, अजून काही
अजून खायचंय? आमच्या कोळी पद्धतीतलं मटण हे सगळ्यांनाच खूप आवडतं आणि हे चवीला पण खूप छान लागतं. रीत गरम आहे, खूप गरम आहे.
एक कार.
हा घे. हे मटण एकदम मस्त लागतं, चवीला पण खूप छान लागतं आणि दिसायला पण कलर एकदम मस्त असतो. आमच्या इकडे हे हळदीमध्ये असं मटण बनवलं जातं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.